न्यूज सुपर वन सत्याचा बुलंद आवाज अशा ताज्या महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने शंभर दिवसीय सात कलमे कृती आराखडा माजी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत बीज गोळे बनविण्याची कार्यशाळा दिनांक सत्तावीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली श्रीरामपूर शहरातील बचत गट आणि नगरपालिका शाळेचे विद्यार्थी यांच्यासाठी शंभर दिवसीय सात कलमे कृती आराखडा माजी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत गोळे बनविण्याची कार्यशाळा नगरपालिका शाळेचे विद्यार्थी वास्तात इंग्रजी खडाखडा हे उपक्रम लोकमान्य टिळक वाचनालय आगाशी हॉल आझाद मैदान श्रीरामपूर येथे नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आणि प्रशासक किराण सावंत पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आले या उपक्रमांचे प्रात्यक्षिक मुख्याधिकारी मचिंद्र कोलक यांच्या उपस्थितीत घेण्यात आले

Her father brown first jaw pumps like black Sanjivan Ingraji Vachan Upakram Sarkari Shalan Made विद्यार्थी खडाखडा इंग्रजी वाचतात याचं प्रात्यक्षिक आम्ही आज या ठिकाणी टिळक वाचनालयात दाखवलं हा जो उपक्रम आहे हा उपक्रम दोन वर्षापूर्वी विभागीय पातळीवर प्रथम क्रमांकाने आला होता त्यानंतर त्याची राज्यस्तरावर दखल घेऊन राज्यात पहिल्या दहामध्ये त्याची निवड झाली मग सरकारी शाळातील विद्यार्थ्यांना मी ज्यावेळेस शाळा व्हिजिटलं जातो त्यावेळेस वैयक्तिक स्वतः इंग्रजी वाचन कसं करावं हे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दोघांनाही मार्गदर्शक असा एक लेसन दाखवतो त्याच्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांना प्रेरणा मिळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षकांना इंग्रजीची भीती जाऊन त्यांना आवड निर्माण होते आणि त्या आवडीपोटी पालकांचा पण आपण सहभाग घेतो विद्यार्थी शालेय पोषण आहार खातानासुद्धा इंग्रजीचं पुस्तक वाचत असतात घरी गेल्यानंतर सुद्धा आपल्या पालकांना सांगतात मला हे इंग्रजीचा शब्द अवघड जातो हा मला शिकवा आणि मग ही आवड निर्माण होऊन तो विद्यार्थी जेव्हा ते इंग्रजी वाचन एक पॅरेग्राफ त्याचा पूर्ण वाचून होतो त्याची चांगली प्रॅक्टिस होती त्यावेळेस आम्ही त्या विद्यार्थ्याचा एक व्हिडिओ काढतो अर्ध्या मिनिटाचा आणि तो व्हिडिओ आम्ही शिक्षकांच्या आमच्या स्वतःच्या पालकांच्या टेटसला ठेवतो त्याच्यामुळे आता सध्याला टेटस हा प्रकार असा आहे अनेक ठिकाणी तो जेवढे मोबाईल नंबर आपल्याकडे सेवा आहेत सगळेजण तो टेटस पाहतात आणि तुमच्या दुसरीचं विद्यार्थी इतकं चांगलं इंग्रजी वाचन करतो इतका तिसरीचा विद्यार्थ्याला मोठा अभिमान वाटतो त्याचं सगळ्या गावामध्ये शहरामध्ये नातेवाईकांमध्ये कौतुक केलं जातं त्या पालकाची पण प्रतिष्ठा वाढते की तुमच्या मुलाला इतकं चांगलं इंग्रजी वाचन होतात त्याच्यामुळे स्पर्धा वाढून तिसरीचा विद्यार्थी जेव्हा इंग्रजी वाचन करतो तेव्हा चौथीच्या पाचवीच्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा त्याच्याशी स्पर्धा करावीशी वाटते आणि मग इंग्रजी विषयाची भीती जाऊन सगळे विद्यार्थी इंग्रजी वाचन करायला लागतात आणि शिक्षक स्टेटस ठेवतात आज एका विद्यार्थ्याचा स्टेटस ठेवला तर दुसरे दुसरे विद्यार्थी सर माझं माझं पण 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 वाचन घ्या व्हिडिओ काढा ठेवा सुद्धा शिक्षकापर्यंत येतात की काल तुमच्या ह्या वर्गातील या विद्यार्थ्याचा स्टेटस होता पण आमचा विद्यार्थी थोडा कच्चा आहे त्याच्याकडे पण थोडस वैयक्तिक मार्गदर्शन द्या माझ्याही बाळाला माझ्याही मुलाला चांगलं वाचायला येईल अशा प्रकारे प्रयत्न करा आणि मग अशा प्रकारे सगळेच यामध्ये सहभागी होतात आणि सरकारी शाळेकडं विद्यार्थ्यांचा ओढा त्यामुळं वाढत आहे यापूर्वी राहता तालुक्यात शंभर टक्के हा प्रयोग यशस्वी झालेला आहे त्यानंतर बेलापूर बेटमध्ये मुक्कलगाव बेलापूर या केंद्रांमध्ये सगळेच विद्यार्थी इंग्रजी वाचन करत आहेत आता नगरपालिकेत सुद्धा आम्ही हा उपक्रम चालू केलाय त्यामुळं नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत सरकारी शाळा सरकारी शाळांकडे आतमध्ये काय चाललंय हे समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे की शाळेमध्ये काय शिकवलं जातं पालक तो टेटस पाहून सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती घरी पाहू शकतात आणि त्यामुळं इतकं चांगले इंग्रजी वाचतो याच्याबद्दल आईला पालकांना मोठा अभिमान वाटतो आणि माझं बाळ इतकं इंग्रजी वाचतं म्हणलं त्याचा प्लॅन लगेच पालक करतो की माझ्या मुलीला आता शाळा शिकतो त्या मुलाचं भविष्य या प्रोजेक्ट मार्फत अप्रत्यक्षपणे घड गड, घडलं जातं आणि जे सरकारी शाळांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो नक्कीच सर्व पालकांमध्ये सर्व समाजामध्ये उंचावणार आहेत आणि त्यासाठी या नगरपालिका शाळा एक ते नऊ शाळांमध्ये शिकवणारे सर्व शिक्षक मुख्याध्यापक आमचं नगरपालिका शिक्षण मंडळ आमचे सर्व अधिकारी या सर्वांचं सहकार्य या प्रोजेक्टसाठी लाभ उपयोगी पडत आहे आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो की ज्यावेळेस तो इंग्रजी वाचन करतो त्यावेळेस त्याच्या मनातली भीती निर्माण होते आणि घरात सुद्धा त्याला प्रतिष्ठा मिळते की तो चांगला करतो तेचा, तेचा जावले, जावले, जावले। अभ्यास करतो आई सुद्धा त्याच्याबद्दल अभिमानाने इतर नातेवाईकांमध्ये पाहुण्यामध्ये आणि ह्या पद्धतीने मुलं जेव्हा अभ्यास सुरू करतात त्यावेळेस मुलांना अभ्यासाची आवड निर्माण होते आणि संपूर्ण फॅमिली त्याची भविष्यात चांगल्या प्रकारे वाटचाल होईल आणि आपल्या भारत देशाचा सुज्ञ नागरिक निर्माण होण्यासाठी उपयोग होणार आहे धन्यवाद श्रीरामपूर नगर परिषदेच्या माध्यमातून माध्यमातून दिवसीय जी गोळे बनवण्याची कार्यशाळा आयोजित केलेली आहे सगळ्या महिलांसाठी ती खूप उपयुक्त आहे जेणेकरून आता या सगळ्या महिलांना समजलंय की कसे तयार करायचे आणि नगर परिषदेच्या माध्यमातून जी त्यांनी माहिती सांगितली कशी बनवायचे बऱ्याचशा महिला न्यूज मी भाग घेऊन बनवलेले आहेत आणि याचा वापर पाऊस सुरू झाल्यावर चांगलं करणे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी श्रीरामपूर नगर परिषद श्रीरामपूर मार्फत शंभर दिवसीय सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत तसेच स्वच्छ भारत व माजी वसुधार अभियान या संलग्न पद्धत बीज गोळे बनवण्याची कार्यशाळा ही आज घेण्यात आली त्याच्यामध्ये बीज गोळे बनवावे कसे तर पहिल्यांदी कंपोस्ट खत हे एक प्र, एक एक, एक आणि मातीचे माती असे माती, दोन म्हणजे डबल प्रमाणात एकत्रित करू त्यामध्ये पाणी मिश्रित करू बीज गोळे आपण पीठ जसं मळतो तशा पद्धतीने त्याचे गोळे बनवावे आणि त्यामध्ये बिया एक खड्डा करून बिया टाकाव्यात व त्यानंतर त्याला अंधाऱ्या खोलीमध्ये कारण की सूर्यप्रकाशात का जर, की जर ते पडले तर त्यांचा उपयोग होणार नाही अंधारे खोलीत टाकून त्यांना सुकवावेत अठ्ठेचाळीस तास सुकवावेत आणि त्यानंतर त्याचा वापर आपण कधी पण कुठेही वृक्षारोपण करण्यासाठी किंवा आपण जर ते पावसाळ्याच्या सुरुवातीला जर आपण जंगलात किंवा वन विभागात जर टाकले तर ते लवकर चांगल्या पद्धतीने उगून येतात यानंतर दुसरा एक उपक्रम होता तो म्हणजे नपशाळांचे विद्यार्थी इंग्रजी बोलतात खडाखडा ह्यामध्ये काय होतं तर नपशाळा ही म्हणजे एक शासकीय शाळा शासकीय शाळांचा आज पाहण्याचा पण जर म्हटलं तर प्रायव्हेट शाळांकडे मुलांचा ओढा जास्त आहे पालकांचा ओढा जास्त आहे पण ज्यावेळेस आपण असं म्हणतो की नप शाळांची मुलं इंग्रजी एकदम फास्ट वाचतात चांगल्या पद्धतीने वाचतात तर त्याचा असा इम्पॅक्ट होतो की शासकीय शाळांकडे मुलांचा आणि पालकांचा ओढा वाढतो त्यानंतर मुलांमध्ये कॉम्पिटिशन तयार होऊन त्यांना एक इच्छा निर्माण होते की मला इंग्लिश चांगलं वाचते कारण की आज जागतिक मार्केटमध्ये आपण जर गेलो जागतिक कॉर्पोरेट लेवलच्या फील्डमध्ये जर आपण गेलो तर त्यामध्ये इंग्लिश येणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्यामुळे हा उपक्रम हा चांगल्या प्रकारे हे केलेला आहे तर हे न श्रीरामपूर नगर परिषदने केलंय या कार्यक्रमासाठी मुख्याधिकारी मच्छिंद्र गोलप उपमुख्याधिकारी महेंद्र तापकीर प्रशासनाधिकारी संजीवन दिवे ग्रंथपाल स्वातीपुरे बचत गट प्रमुख वर्षा पाठक आस्थापना प्रमुख प्राची चितळे रुपेश गुजर किशोर त्रिभुवन शहर समन्वय प्रमोद चव्हाण मंगल रेड्डी साक्षी अहिरे राजू बोरकर यश आहिरे स्वप्नील माळवे राजेश जेदे विजय झिंगारे दीपक व्यवहारे सिद्धार्थ कवारे नवनाथ अकुलकर संभाजी त्रिभुवन शहरातील बचत गट नगरपालिका शाळांचे मुख्याध्यापक शिक्षक विद्यार्थी आदी यावेळी उपस्थित होते न्यूज सुपरवनसाठी दीपक कदम श्रीरामपूर